हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओचा टॉपिक आपला खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही जरूर बघा. काय माहीत की तुमच्या जीवनातील आनंदाचा क्षण, चांगली वेळ कदाचित आजच्या या व्हिडिओपासूनच सुरू होईल. म्हणजेच याचा अर्थ असा की आपल्याला कसं काय माहीत होणार आहे की आता आपली चांगलीच वेळ येणार आहे, आनंदच आनंद माझ्या जीवनामध्ये येणार आहे. एक गोष्ट तर आपण सगळेच जाणतो की प्रत्येकाला जीवनामध्ये सुख आहे, दुःख आहे, जीवन मरण आहे. जीवनातला हा महत्त्वपूर्ण पार्ट आहे. सुख आहे तर दुःख पण असणारच आहे. त्याचबरोबर फायदा आहे तर तोटा देखील आहे, मान आहे तर अपमान आहे. सुखासोबत दुःख हे येणारच आहे. कधी पॉझिटिव्ह आहे तर कधी निगेटिव्ह आहे. ही सगळी एक सिस्टीम आहे. आपण या सिस्टीमचाच एक भाग आहोत, जो वेळेनुसार काळानुसार वेगवेगळे अनुभव आपल्याला देत असतो. एक अनुभूती आपल्याला परमात्मा देत असतो, कारण या काळावरती परमात्म्याचंच नियंत्रण चालतं. जसा काळ जसा वेळ आपल्याला चालवतो त्याप्रमाणे आपण त्यामधून अनुभव घेत घेत पुढे जात असतो. आपल्या मनाला नेहमी बघा एक आशा असते की मला देवाने काहीतरी संकेत दिले पाहिजे, काहीतरी मला सांगितलं पाहिजे, कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने माझं कधी चांगलं होणार, माझे त्रास कधी संपणार, असं सगळ्यांना मनोमन एक आशा असते. असंच एकदा नारद मुनी भ्रमण करत असताना वैकुंठाला जेव्हा गेले होते तेव्हा तिथे त्यांनी भगवान श्री हरी विष्णूंना याच संकेताविषयी सविस्तरपणे विचारले की श्री हरी विष्णू, जेव्हा मनुष्याचा चांगला वेळ येतो तेव्हा त्यांना कसे कळते किंवा काय संकेत दिले जातात, कोणत्या प्रकारचे ते संकेत असतात. तेव्हा श्री हरी विष्णू म्हणाले की मी मनुष्याजवळ, माझ्या भक्तांजवळ या प्रकारचे अनेक संकेत पाठवत असतो, ज्यामुळे त्यांना कळू शकेल की त्यांची आता चांगली वेळ सुरू होणार आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदच आनंद मी घेऊन येणार आहे. या प्रकृतीद्वारे, या पशुपक्ष्यांद्वारे शुभ संकेत मी देत असतो, वेगवेगळ्या भक्तांना त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतो, वेगवेगळ्या पर्यायी निवडलेल्या गोष्टी त्यांच्यापर्यंत मी मांडत असतो. तर असा प्रयत्न माझा नेहमीच असतो संकेत देण्यासाठी, असं श्री हरी विष्णूंनी नारदांना सांगितले. चला तर मग बघूया आता काय आहेत हे शुभ संकेत. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या स्तुतीच मराठी कॉर्नरला जर सबस्क्राईब केलं नसेल, प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय, चॅनलवर नवीन असताल तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा. अशाच नवनवीन माहिती आणि व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचले जातील.
तर सगळ्यात पहिला जो आपण संकेत पाहणार आहोत, जो प्रकृतीद्वारे, नेचरद्वारे या ब्रह्मांडाकडून तुम्हाला मिळतो, तो म्हणजे बरोबर ब्रह्ममुहूर्तावर 3 ते 6 याच दरम्यान तुम्हाला जाग येते अचानक. बऱ्याच जणांना असं होतं, जे कोणी भक्त आहे, जे मनापासून कोणत्या व्रतवैकल्य गोष्टी करतात, त्या सगळ्यांनाच जवळजवळ हा जो पहिला संकेत आहे तो बऱ्यापैकी सगळ्यांना येतो. पण त्याचा अर्थ नेमका कळत नाही किंवा एवढ्या लवकर उठून काय करायचे म्हणून आपण ती गोष्ट मनावर फारसी घेत नाही. आपण उठल्यावर एकदम ताजे टवटवीत वाटते बघा, मनाला प्रसन्न वाटतं, सगळी झोप झाली आहे असं मनोमन वाटतं, मन आतल्या आत एकदम प्रसन्न होतं आणि आपल्याला जाणीव होते आतल्या आत की कोणीतरी दिव्य शक्ती मला उठवते, काहीतरी दिशा दाखवत आहे, काहीतरी गायडन्स मिळतो की जे पण तुम्ही करताय, तुमचं जे पण ध्येय आहे, उद्दिष्ट आहे, त्यासाठी तुम्हाला तयार हो असं म्हणत आहे. असे आपल्या मनात जे भाव येतात ते पॉझिटिव्हिटीने भरलेले असतात. तेव्हा नक्कीच समजून जा की यशाची नवीन द्वारे तुमच्यासाठी नक्कीच उघडणार आहेत, योग्य दिशा तुम्हाला मिळणार आहे. तेव्हा तुम्ही तुमचे जे प्रयत्न आहेत ते आणखी निर्भय होऊन, निडर होऊन पुढचे वाटचाल केली पाहिजे, पुढचे पाऊल तुम्ही उचलले पाहिजे आणि ओळखलं पाहिजे की आता माझी चांगली वेळ सुरू झालेली आहे. देवाला धन्यवाद तुम्ही दिले पाहिजेत. आता दुसरा संकेत बघूया. कधी कधी बघा अचानकपणे काहीही कारण नसताना आपलं मन एकदम प्रसन्न होतं, आनंदी होतं, एकदम छान मूड होतो आपला. मनामध्ये कितीही टेन्शन वगैरे चिंता जरी असल्या तरी आपल्या चेहऱ्यावरती एक आनंद झळकत असतो, एकदम फ्रेश आनंदी मूड असतो, नाचण्या गाण्याचा मूड असतो. अचानकपणे हा मूड आपला चेंज होतो, एखादं गाणं ओठांवर येतं, चेष्टा मस्करीचा मूड होतो. कितीही टेन्शन असलं तरी असं अनेकांना होतं. तर हा एक संकेत असतो अंतर्मनाचा की आता असाच आनंद तुझ्या आयुष्यात येणार आहे, फक्त तू चिंता करू नकोस, असंच आनंदी राहा, सदैव प्रफुल्लित राहा. अशा आनंदाच्या वेळी जे पण मनात आपण विचार करू ते सगळे विचार आपले खरे होतात, पूर्ण होतात. कुठून ना कुठून तरी काही ना काहीतरी आनंदाची बातमी आपल्याला समजते. तिसरा संकेत असा मिळतो आपल्याला की अचानकपणे बघा आपल्या दारामध्ये गाय वगैरे येते किंवा एखादी मांजर किंवा एखादा प्राणी छोटासा येतो, आपलं कळत न कळत आपलं लक्ष जात नाही. गाय ही आपण शुभ संकेत मानतो, त्यामुळं गाय जर दारात आली तर आपण पाया पडतो, खायला चपाती वगैरे देतो. तसेच रस्त्याने जाताना किंवा बाहेर आपण जात असतो कामानिमित्त, तेव्हा हत्ती जाताना दिसतो, घोडा जाताना दिसतो, घोडागाडी वगैरे, किंवा माकड दिसतात, मांजराची छोटी छोटी पिल्ले दिसतात, मांजर वगैरे. अचानकपणे एखादं फुलपाखरूच आपल्या जवळून जाते, नकळत आपल्या जवळून फुलपाखरू जाते. ते इतर कोणाला दाखवताना दुसऱ्यांना आपण सांगत असतो तेव्हा ते त्यांना दिसतही नाही, एवढे पटकन ते आपल्या जवळून जाते. एकदम वेगवेगळ्या प्रकारचे कलरचं फुलपाखरू आपल्या जवळून जाताना आपण अनुभव नक्कीच घेतला असेल. वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येतात, साधू संत दिसतात, एखादं पंख फेदर जे पीस असतो आपण म्हणतो ते दिसतं आपल्याला. म्हणजेच एखादं पक्षाचा पंख जर आपल्याला उडताना हवेमधून जर दिसला तर एंजल आपल्यासोबत आहे, एंजल आपल्याला चांगला मार्ग येणार हे संकेत देत आहे असं त्याच्याद्वारे आपल्याला कळतं. अचानकपणे वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज ऐकायला मिळतो. आपल्या घराच्या बाल्कनीत, दारात, अंगणामध्ये पक्ष्यांचा थवा उडत जाताना दिसतो मोठाच्या मोठा, किंवा बाल्कनीत पक्षी येतात, चिमणी घरटे बांधू लागते बघा अचानक आपल्या इथे. हे सगळे पशु पक्षी जे आपल्याला दिसतात, जाणून घ्या की ही एक तुमची सगळी निगेटिव्हिटी खेचून घेऊन जातात आणि पॉझिटिव्ह शुभ संकेत तुम्हाला देऊन जातात की आता तुमचे सगळे चांगलेच होणार आहे, तुम्हाला हे शुभ संकेत मिळतात. म्हणूनच अनेक वेळा आपण ऐकतो पशुपक्ष्यांचा आपल्याला जो आवाज मन प्रसन्न करणारा असतो आणि आपल्याला अनेक वेळा सांगितलं पण जातं की पशुपक्ष्यांना खायला द्या, कारण त्यांच्याकडे जी निगेटिव्हिटी खेचण्याची क्षमता असते ते त्याचा आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह परिणाम आपल्याला दिसतो. आता नंबर 4 बघूया की काय संकेत आहे. बऱ्याच वेळा बघा लहान लहान मुले आपल्याजवळ येतात अनेकदा, ती देवाचे रूप असतात हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. तर अचानकपणे एखादं छोटंसं बाळ आपण रस्त्यावरून गाडीवर वगैरे जात असताना आपल्याला दिसतं, तेव्हा ते आपल्याकडेच पाहत असतं वारंवार आणि हसत असतं. तेव्हा तो एक संकेत असतो, शुभ संकेत असतो आपल्याला. किंवा आपल्या घरात अचानकपणे पाहुण्यांचे किंवा शेजाऱ्यांचे कोणाचे तरी लहान बाळ येते, आपली देवपूजा वगैरे चालू असते किंवा आपण मनोमन काहीतरी विचार करत असतो, त्या क्षणी एखादं बाळ येतं घरामध्ये किंवा आपल्याला ते शेजारचे जर आले घेऊन तर ते आपल्याकडं बाळ झेप घेतं, त्याला आनंद होतो आपल्याकडं आल्यावरती, ते खेळू लागतं आपल्यासोबत. तर असा हा शुभ संकेत असतो की साक्षात लहान बाळाच्या मधून की साक्षात परमेश्वर आपल्यासोबत हसत असतो. परमेश्वर आपल्याला सांगत असतो की आता असंच तू आनंदी, एकदम पवित्र तुझं जे जीवन आहे ते लहान बाळाप्रमाणे आनंद सुखदायी होणार आहे, नवनवीन नातेसंबंध तुझ्या आयुष्यामध्ये जुळणार आहे, अशी जिव्हाळ्याची माणसं तुला भेटणार आहेत ज्याच्यामुळे तुला तुझ्या कामामध्ये गती मिळू शकेल किंवा करिअरमध्ये तुझा फायदा होऊ शकेल.
तर असा हा लहान बाळांचा संकेत असतो. पॉझिटिव्हिटी आपल्याला त्यामधून भेटते आणि असंच निरागस व पवित्र आनंद सुख आपल्या जीवनामध्ये घेऊन येणारं असतं. पाचवा संकेत असा मिळतो की खूप दिवसांपासून चालू असणारी समस्या, खूप दिवस एखादा मोठा खर्च आपला काहीतरी चालू होता, खूप वर्ष आपण तो करत होतो, प्रॉब्लेम जो होता तो आपला खूप वर्षापासून चालू होता, अशा अनेक गोष्टी असतात, पण तो अचानक टळून गेला, अचानक तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, कसा काय तो समजत नाही, पण ती समस्या अचानक टळून गेली जे एवढे वर्ष आपल्याला खूप त्रास होत होता त्या गोष्टीचा, तर तो अचानकपणे सॉल्व्ह होतो. धन येण्याचे मार्ग तुमचे बंद झालेले असतात, तर अचानकपणे अशी काही परिस्थिती होते की ते कुठून ना कुठून तरी पैसे आपल्याला मिळतात, तो प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होतो. बंद पडलेले काम, बंद पडलेले बिझनेस अचानकपणे चालू लागतात. हा सगळा देवाचा आशीर्वाद असतो तुम्हाला, देवाचे ब्लेसिंग्स असतात की आता पॉझिटिव्ह वे तुझी सुरू झालेली आहे, तू काही काळजी करू नकोस. तर अशा प्रकारचा हा संकेत असतो. सहावा संकेत आपल्याला अशा प्रकारचे मिळतात की देवपूजेनंतर देवाचे फूल आपल्याला अचानक पडते. अचानक देवाजवळ गेल्यावरती देव हसतोय आपल्याकडे बघून असा आभास होतो. देवाचा चेहरा फोटोमध्ये किंवा मूर्तीमध्ये आपल्याला हास्य करणारा दिसतो. अचानकपणे घरात सुगंध दरवळतो, तिन्ही सांजेला किंवा सकाळी सकाळी किंवा दुपारच्या वेळेस एकदम सुगंध दरवळतो. तर असं मनोमन आपल्याला आभास होतो की साक्षात परमेश्वरच आपल्याजवळ आसपास आहे असा आभास आपल्याला होतो. देवाची मूर्ती हसतीये, मनोमन सांगतोय देव आपल्याला की तुझं सगळं चांगलंच होणार आहे. आणि दिवा जेव्हा आपण लावलेला असतो तेव्हा त्या दिव्यामध्ये फूल बनतं वातीचं, तर त्या फुलाद्वारे देखील देव आपल्याला आशीर्वाद देत असतो, सांगत असतो की तुझ्या आता वाईट काळ संपलेला आहे. घरामध्ये अचानकपणे आवडते पाहुणे येतात आणि घरात जे आजपर्यंत खूप दिवसापासून आपण कोणती साधी छोटीशी सोन्या चांदीची वस्तू देखील घेऊ शकत नव्हतो, तर ती अचानकपणे आपल्याला मिळते. जे एवढे दिवस आपण विचारसुद्धा करू शकत नव्हतो, तर ती अशी गोष्ट आपल्याला मिळते. त्याचबरोबर जर रस्त्याने चालताना एखाद्याला नोट मिळते किंवा नाणे मिळतात, 1 रुपये, 5 रुपयाचे, 2 रुपयाचे किंवा 10 रुपयाची नोट, तर हा संकेत असतो, साक्षात परमेश्वराकडून आलेला संकेत असतो की आता पैशाचे आगमन तुझ्या जीवनामध्ये होणार आहे. त्याचबरोबर कुठेतरी अडकलेले पैसे होते, ते बरेच दिवस झालं खूप त्रास होत होता पण ते मिळत नव्हते, ते आता मिळणार आहेत. आता आपली आर्थिक परिस्थिती खूप चांगली होणार आहे, मजबूत होणार आहे. हा त्यामागचा खूप मोठा संकेत असतो, धनलाभाचा हा संकेत असतो.
तर असे संकेत यामध्ये तुम्हाला कोणता ना कोणता तरी एक तरी संकेत आजपर्यंत मिळाला असेल की जो तुमच्या जीवनाला पुढे गती देण्यासाठी आणि चांगली वेळ येणार आहे हे सांगण्यासाठी तो संकेत मिळाला होता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.